आज आपण काही युजफुल किचन टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. तर तुम्हाला हे टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवातीला इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे वायसर नसेल तर मिक्सरच्या भांड्याच्या झाकणाला तुम्ही अशा पद्धतीने रबर लावून त्याचा उपयोग करू शकता. यामुळे तुम्ही जे काही मिक्सरला लावाल ते मिक्सरच्या भांड्याच्या बाहेर येणार नाही आणि या रबराचा उपयोग तुम्ही छानपैकी वायसरसारखा करू शकता. तुम्हीसुद्धा ही टिप्स नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा आपण कानातले घातले का त्याचा जो मागचा भाग असतो तो आपल्या कानाला लागतो, त्यामुळे कानाला जखमसुद्धा होऊ शकते. तर असे होऊ नये यासाठी आपल्याला एक नेल पॉलिश घ्यायचा आहे आणि ते या कानातल्याच्या दांडीला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. यामुळे कानातले कानाला टोचणार नाहीत. दुसरी टिप्स म्हणजे आपण जेव्हा नेल पॉलिश लागतो ते बोटाच्या बाहेर लागतं आणि ते खूप घाण दिसतं, शिवाय ते लवकर निघतसुद्धा नाही. तर अशावेळी नेल पॉलिश लावण्याआधी एक कोणताही परफ्यूम घ्यायचा आहे, तो सुरुवातीला बोटाला लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला यावरती नेल पॉलिश लावायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता जो बाहेर गेलेला नेल पॉलिश आपण पुसला तो खूप इझिली निघालेला आहे आणि दुसऱ्या बोटाचा आपण पुसून बघूया तर तो इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की तो निघत नाही आहे. तर अशा पद्धतीने या ट्रिक्सचा वापर तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला खूपच अशी युजफुल अशी ठरेल. ऑनलाईन जेव्हा आपण भाजी वगैरे मागवतो तेव्हा अशा ज्या बॅग्स असतात त्या आपल्याला भेटतात, तर त्या फेकून न देता पुन्हा त्या आपण भाज्या स्टोअर करण्यासाठी अशा पद्धतीने यूज करू शकतो. जर तुमच्याकडे सुद्धा अशी गंजलेली सुई असेल तर ती फेकून न देता त्याला नव्यासारखी चकचकीत करण्यासाठी आपल्याला एक दगड घ्यायचा आहे आणि त्यावरती ही सुई अशा पद्धतीने घासून घ्यायची आहे. यामुळे जो काही गंजलेला भाग असेल तो निघायला मदत होते आणि शिवाय सुईला छानपैकी धारसुद्धा येते. इथे तुम्ही बघू शकता सुईचा जो गंजलेला भाग आहे तो निघालेला आहे. बऱ्याचदा आपल्याला चष्मा अडकवायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तो चष्मा अडकवू शकता. इथे आपण बँगलचा यूज केलेला आहे. इथे आपण बांगडी लावलेली आहे आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीने चष्मा अडकवलेला आहे. रोज रोज आपल्याला चपात्या खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही गोड चपाती नक्की ट्राय करून बघा. इथे आपण गोल चपाती लाटून घेतलेली आहे, त्यावरती साखर घातलेली आहे. साखर आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायची आहे हाताच्या सहाय्याने. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ही फोल्ड करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता, आपण छान चौकोनी शेपमध्ये हा पॉकेट पराठा बनवलेला आहे. आता हा आपण हा लाटून घेऊया आणि छानपैकी गॅसवरती आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर खरपूस भाजू द्यायचा आहे आणि खायला खूप टेस्टी लागतो. नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला गोड पराठासुद्धा खायचा नसेल तर तुम्ही हा तिखट पराठा एकदा नक्की ट्राय करा. पोळी लाटून घ्यायची आहे, त्यावरती आपल्याला चट चटणी मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही जिरे किंवा ओवासुद्धा घालू शकता किंवा गरम मसाला, चाट मसालासुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे आपण बारीक तीळसुद्धा यामध्ये घालू शकतो. थोडंसं तेल घालायचं आहे आणि छानपैकी अशा पद्धतीने या पोळीवरती स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा पराठा बंद करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा बंद करून घेणार आहोत. तर तुम्ही हा सुद्धा पराठा नक्की ट्राय करून बघा, खायला खूपच टेस्टी लागतो. यामध्ये तुम्ही वेगवेगळे स्टफिंग्स ॲड करू शकता किंवा वेगवेगळ्या भाज्यांचा सुद्धा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. या पद्धतीचा पराठा एकदा खाऊनच बघा, रोज तुम्ही हाच पराठा खाल. तर आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.